आजकाल वस्तूला माणसाचा दर्जा दिला जातो आणि माणसाला वस्तूसारखं वापरलं जातं. म्हणजे आजकाल बऱ्याच ठिकाणी महागडे फोन, महागड्या गाड्या आणि सगळ्या महागड्या महागड्या वस्तू, महागडं फर्निचर याला लोक इतकं जपतात, माणसाकडून त्याला थोडंसं झालेलं डॅमेजसुद्धा अनेकांना सहन होत नाही. नमस्कार, Karnama Marathi crime स्टोरीमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. अशीच काहीशी घटना आपण आज बघणार आहोत. वस्तूला झालेल्या डॅमेजमुळे माणसाला कायमचं डॅमेज केले गेलेलं आहे. तर 7 एप्रिल 2024ची ती रात्र होती. रात्रीचे 10 वाजलेले आहेत आणि अकलूज पोलीस स्टेशन या ठिकाणी एक फोन गेलेला आहे आणि या ठिकाणी सगळे कर्तव्यदक्ष अधिकारी आणि कर्मचारी, रात्रीचे नाईट शिफ्टचे कर्मचारी या ठिकाणी हजर आहेत. आणि निवडणुकीचा काळ असल्यामुळे पोलिसांवरचा बंदोबस्त आणि पोलिसांवरचा ताण सध्या वाढलेला देखील आहे. अशातच हा फोन जातोय आणि फोनवर एक व्यक्ती बोलते आणि ही व्यक्ती अशी माहिती देते की इथला जो राऊतनगर भाग आहे या भागामध्ये एका रिक्षा चालकावर जीवघेणा असा हल्ला झालेला आहे, तर तुम्ही लवकरात लवकर या ठिकाणी यावं आणि संपूर्ण ही जी घटना आहे या घटनेवर आपण याचं कंट्रोल करावं, कंट्रोल मिळवावं, अशा स्वरूपाचा एक फोन येतोय पोलिसांना. पोलीस तातडीने या राऊतनगर भाग आहे या ठिकाणी पोलिसांचा एक पथक त्या ठिकाणी दाखल होत आहे. त्या ठिकाणी आल्यानंतर मग पोलिसांना एक गोष्ट समजते की यांना हा जो रिक्षा चालक आहे याला ताबडतोब जवळच्या दवाखान्यामध्ये घेऊन गेलेले आहेत आणि त्याच्यावर त्या ठिकाणी मग पोलीस त्या ठिकाणाहून निघालेले आहेत. ज्या ठिकाणी दवाखान्यामध्ये नेलेलं होतं त्या ठिकाणी पोलिसांचं पथक देखील पोहोचलेलं आहे आणि पोलीस त्या ठिकाणी गेल्यानंतर हा जो रिक्षा चालक आहे याचे अनेक नातेवाईक त्या ठिकाणी आलेले होते, नातेवाईकांची गर्दी झालेली होती आणि त्या ठिकाणी हा जो रिक्षा चालक आहे ह्याला दवाखान्यामध्ये ॲडमिट केल्यानंतर पोलीस त्या ठिकाणी त्याला डॉक्टर जे आहेत त्या दवाखान्याचे हे त्याला मृत घोषित करतायत. आता हा रिक्षा चालक कोण होता, याला का मारलेलं होतं, या सगळ्या तपास करण्याचं आव्हान हे पोलिसांच्या समोर उभं होतं. तर हा जो रिक्षा चालक आहे याचं नाव होतं विक्रम चौगुले आणि याचं वय वर्ष आहे 35. हा या भागामध्ये रिक्षा चालकाचा याचा व्यवसाय आहे. आणि काय असतं, हा जो रिक्षा चालक आहे, हे रिक्षा चालक अनेक ठिकाणी त्यांच्या रिक्षाच्या भाड्यानिमित्त यांना जावं लागतं. अनेक ट्रॅफिक असेल किंवा अनेक अनेक अडचणी, मग ते पॅसेंजर या सगळ्याला यांना सामोरं जावं लागतं. अशातच फेब्रुवारी महिन्यामध्ये हा जो विक्रम आहे हा रिक्षा चालवत असताना या भागामध्ये म्हणजे आता रिक्षा अनेक वाहनं आपल्याकडे असतात, या वाहनं चालवत असताना म्हणजे थोडंफार डॅश लागलं जातं, एकमेकाला टच होतं, मग स्क्रॅच होतं, याच्या मग अशा गोष्टी होत असतात. यांच्या रिक्षा किंवा कुठल्याही वाहन चालकाच्या आयुष्यातला हा एक नेहमीचा भाग आहे. म्हणजे यांना अशा स्वरूपाच्या जर काही यांच्यासोबत घडलं असेल तर यांना याच्यामध्ये काही वेगळं वाटत नसतं, म्हणजे यांचा रुटीनचाच भाग आहे. तर हा जो विक्रम आहे याची रिक्षा आहे आणि या भागामध्ये एक हरिदास नावाचे एक ट्रॅक्टर चालक आहेत, याची रिक्षा आणि यांचं जे ट्रॅक्टर आहे यांची डॅश झालेली आहे. आता थोडंफार एकमेकाच्या गाडीला खरचटलं असणार, आता खरचटलंच म्हणावं लागेल. तर काय असतं नंतर मग यांचं त्या ठिकाणी शाब्दिक बाचाबाच झालेली आहे आणि हा जो विक्रम आहे यांनी या हरिदासना मारहाण केलेली आहे अशी माहिती या ठिकाणी समोर येते. तर ही घटना तर घडून गेली. आता यांची जी शाब्दिक चकमक किंवा ही थोडीफार मारहाण ही जी चालू होती या ठिकाणी, आता एक हे काल्पनिक नाव आपण सजनी म्हणूया, सजनी हे काल्पनिक नाव. तर ही जी महिला होती यांनी हे सगळं बघितलेलं होतं की इथे काय चालू झालेलं काय आहे ते. आता काय असतं, हे आगंतुक होते एकमेकाला. हा जो हरिदास आहे हा त्याच्या मार्गाला निघून गेलेला आहे, हा विक्रम आहे त्याच्या मार्गाला निघून गेलेला आहे आणि तेवढ्यापुरतं ते त्यांचे भांडण होतं हे तिथून आता आजूबाजूला झालेले आहेत. पण जो हरिदास आहे त्यांनी त्याला ही गोष्ट मनावर लागलेली होती की बाबा आपल्याला यांनी मारहाण केलेली, त्याच्यामुळे मग याला हे टेन्शन आलेलं आहे. त्याच्यामुळे मग यांनी चौकशी करायला सुरुवात केली की आज जे आपलं भांडण झालं हे कुणासोबत झालं, कारण हे काही नेहमीचे नव्हते, हे एकमेकाला आगंतुक भेटलेले होते, यांचे एकमेकाच्या गाड्या एकमेकाला घासल्या आणि तिथून मग त्यांचं भांडण झालं, मारामारी झाली. त्याच्यामुळे यांनी चौकशी करायला सुरू केली की हा रिक्षा चालक कोण होता. त्याच्यामुळे याला हे लक्षात आलेलं आहे की हा जो रिक्षा चालक आहे हा विक्रम चौगुले नावाचा रिक्षा चालक आहे अशी माहिती ही जी सजनी आहे हिने या हरिदासला दिलेली आहे. मग ही बातमी ही त्याला याचं नाव कळल्यामुळे मग याने जवळचं जे पोलीस स्टेशन आहे इथे याची तक्रार दाखल केली, अकलूज पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली की माझ्या असे आज ही जी घटना संपूर्ण त्याच्यासोबत जे झालेलं होतं हे जे चुकीचं झालेलं होतं यांनी पोलिसाकडे दाद मागितलेली आहे, पोलिसांमध्ये याची तक्रार दाखल केलेली आहे. आणि त्याच्यामुळे मग या विक्रमवर पोलिसी कारवाई आणि या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत. आता या विक्रमला पण कळलेलं आहे की ही तक्रार ह्याच्यावर दाखल कशी झाली आणि याला हे कळलेलं आहे काल्पनिक नाव सजनी हिने सांगितल्यामुळे ही जे हरिदास आहे यांनी पोलिसांमध्ये जाऊन आपल्या विरोधात तक्रार दाखल केली, याचा याला राग आलेला आहे. आणि मग हा विक्रम काय करतोय, हा विक्रम त्या सजनीच्या घरी गेलेला आहे आणि सजनीच्या घरी जाऊन तिला शिवीगाळ केले आणि तिला म्हणजे आता काय वाटेल तसं तो बोललेला असावा आणि शिवीगाळ केल्यामुळे मग तिथून तो निघून गेलाय. त्याच्यानंतर हा प्रसंग तिथे घडलाय आणि तो त्याच्या घरी निघून गेलाय. आणि ही जी सजनी आहे तिने तिच्या जे घरची मंडळी आहे त्यांना हे सांगितलंय की असा विक्रम नावाचा एक रिक्षा ड्रायव्हर मला येऊन शिवीगाळ करून गेला आणि मी फक्त एवढंच सांगितलेलं होतं की हा जो हरिदास हा जो ट्रॅक्टर चालक आहे याला नाव सांगितलं की विक्रम चौगुले याने म्हणजे या रिक्षा चालकाचं नाव सांगितलं, त्याच्यामुळे हा येऊन मला इथे येऊन दमदाटी शिवीगाळ हे सगळं करून इथून गेलेलं आहे. आता पुन्हा एकदा ह्यांच्या जे घरचे आहेत, सजनीच्या घरचे मंडळी, यांना याचा खूप राग आलेला आहे. 7 एप्रिलच्याच रात्री ही सगळी मंडळी साधारणपणे 7 ते 8 जण या विक्रम चौगुलेच्या मागावर आहेत. याला शोधतायत की हा कुठे गेलेला आहे. यांच्या हातामध्ये कुऱ्हाड, काठी अशा स्वरूपाची हत्यारं आहेत आणि यांचा इरादा याला मारहाण करण्याचा आहे. तर ही जी मंडळी आहे त्यांना कळलेलं आहे की हा विक्रम आहे, त्याची जी बहीण आहे स्वाती हिच्या घरी आहे. ही सगळी मंडळी तडक त्या ठिकाणी गेलेली आहेत आणि बाहेर जाऊन यांचा गडबड गोंधळ चालू आहे. हे सगळं बघून ही जी स्वाती आहे याची बहीण, हिने दार लावून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण तिने बघितलं की 7 ते 8 लोकांचा जमाव आहे. एवढ्या जमावापुढे कुणाचं खरं नाही, यांच्या हातामध्ये शस्त्र आहेत. हे बघून दार लावण्याचा प्रयत्न केला आहे, पण हे दार तिला लावायला जमलेलं नाही आहे. यांनी हे दारातून हे आतमध्ये घुसलेले आहेत. या ठिकाणी रात्री 9ची वेळ, विक्रम जेवण करत होता. या वेळेला ही जी मंडळी आहेत यांनी या विक्रमवर घणाघाती हल्ला केलेला आहे आणि ह्या हल्ल्यामध्ये याला इतकी मारहाण केलेली आहे की हा विक्रम या ठिकाणी गंभीर असा जखमी झालेला आहे आणि ही जी सगळी मंडळी आहेत या ठिकाणाहून तातडीने निघून गेलेली आहेत, याला मारहाण झालेली आहे. तर त्याच्यानंतर मग ही सगळी मंडळी या विक्रमचे जे नातेवाईक हे सगळे एकत्र आलेले आहेत आणि यांनी याला जवळच्या दवाखान्यात नेले आणि या ठिकाणी याला मृत घोषित केलेले आहे डॉक्टरांनी. त्याच्यानंतर मग पोलिसांनी तातडीने ही जी 7 ते 8 लोक आहेत त्यांना तातडीने अटक केलेली आहे. याच्यामध्ये 2 अल्पवयीन आहेत, 2 अल्पवयीन यांना सुधारगृहात पाठवलेलं आहे आणि बाकीच्या लोकांवरती न्यायालयीन चौकशी सुरू आहे, यांना न्यायालयीन कोठडी दिली गेलेली आहे. आता वस्तू याला वस्तूसारखं वापरायचं असतं. आजकाल 1-1 करोड 2-2 करोडच्या गाड्या असतात, 2-2 3-3 लाखांचे मोबाईल असतात. एवढं सगळ्या महागड्या वस्तू अनेक लोक वापरत असतात आणि या वस्तूंना तेवढं त्यांची काळजी घेत असतात. पण माणसाला मात्र तेवढ्या किमतीने वागवलं जात नाही. माणसाला तेवढ्या महत्त्वाचं स्थान दिलं जात नाही. याच्यातून या अशा वाईट घटना घडतात. आता याच्यामध्ये हा जो विक्रम आहे याने कसं वागायला पाहिजे होतं आणि एखादी घटना घडल्यानंतर आपण आपलं डोकं शांत ठेवावं, याच्यावर जो पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झाला होता, पोलिसांनी योग्य ती कारवाई केली असती आणि पोलिसांकडून दोन्ही बाजूंनी विचार करून याच्यामधून काहीतरी मार्ग निघाला असता. ही जी सजनी आहे याच्या घरच्या लोकांनी आपला कायदा आपल्या हातामध्ये घेतलेला आहे आणि तातडीने जाऊन या व्यक्तीला मारहाण करून याला गंभीर जखमी करून ह्या व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे.
प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक ठिकाणी यांनी शांततेने घ्यायला पाहिजे होतं, सजनीच्या घरच्या लोकांनी शांततेने घ्यायला पाहिजे होतं आणि हा जो रिक्षा चालक आहे विक्रम याने देखील शांततेत घ्यायला पाहिजे होतं. घटना घडून गेली, परंतु त्याच्यानंतर यांनी कायद्याचा मार्ग पत्करला असता तर आज हा जीव वाचला असता, यांच्यावरचे गुन्हे दाखल होणे वाचलं असतं. आता हे अल्पवयीन जे आहेत यांच्यावरचे गुन्हे, त्याच्यानंतर हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत यांना सामोरं जावं लागणार आहे. संपूर्ण घटना प्रसारमाध्यमांमधून जशी आलेली होती तशी आपल्यापुढे मांडण्याचा प्रयत्न केला. या घटनेला अनेक कंगोरे असू शकतात. पोलिसांचा अधिक तपास याबद्दल सुरू आहे. तर भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन crime स्टोरीमध्ये बरोबर रात्री 9 वाजता. तोपर्यंत आपापली काळजी घेत राहा. धन्यवाद.